नमस्कार मित्रांनो, जयंत व जान्हवीची होणार आता भेट. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही पाहिलंच असेल की जानूची आणि आता विश्वाची चांगल्याच प्रकारे भेट झालेली असते आणि जानू आता विश्वाच्या घरी राहत असते. पण विश्वाच्या घरच्यांना कोणाला देखील माहीत नसतं की जयंत आणि जानू हे दोघेजण देखील एकमेकांना ओळखतात. कारण की जानूचं तिकडे नाव तनुजा जरी असलं तरी घरच्यांना सगळ्यांना असंच वाटत असतं की ही तनू म्हणजे अशीच अचानक त्यांना भेटलेली असते आणि त्यांच्या घरात राहत असते. पण त्यांच्यापैकी कोणाला देखील माहीत नसतं की तनू हीच म्हणजेच विश्वाची पहिल्यापासून कॉलेजची मैत्रीण आहे. तर हे सत्य कोणालाच माहीत नसतं तिथे. तर ज्या प्रकारे आता जानू सगळं काही विश्वाला सत्य सांगून टाकते आणि म्हणते की कशा प्रकारे त्याला आत्तापर्यंत जयंतने त्रास दिला हे सगळं काय आता विश्वाला माहीत होतं. तर विश्वाला हे सत्य कळाल्याच्या नंतर विश्वाने अगोदरच कानितकरांसोबत बिझनेस करायचा असतो ते कॅन्सल केलेलंच असतं. पण आता हे सगळं सत्य कळाल्याच्या नंतर विश्वाला जास्त राग येतो, कारण की जानूला ज्याने कोणी त्रास दिला त्या सगळ्याचा बदला घेतल्याशिवाय विश्वा म्हणतो की मी शांत बसणार नाही, त्याच्यामुळे मला काही जरी लागलं तरी शेवटी मी त्या जयंतला सोडणार नाही. त्याच्यासाठी विश्वा ठरवतो की मी काही जरी झालं तरी त्याचा बदला घेऊनच राहणार. तर एकीकडे आता पुढे तुम्ही बघसालच की हा जयंत आणि विश्वा हे दोघे जण देखील एकमेकांच्या समोरासमोर येतात.
आणि त्याच्यानंतरच जयंतला देखील समजतं की जानू ह्या जगामध्ये जिवंत आहे, कारण की विश्वाला हे सगळं सत्य कोणी सांगितलं, आजीचं आणि व्यंकीचं. त्याच्यामुळे आता जयंत देखील ठरवतो की विश्वाचं काय देखील न ऐकता आपण हळूहळू जानूचा शोध घ्यायचा आणि एकदा का आपण जानूचा शोध घेण्यात यशस्वी झालो तर जानू माझे माझ्यापाशी परत येईल. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आजी ज्या खुर्चीवरती बसते त्या ठिकाणी देखील जयंतने एक माईक लावून ठेवलेला असतो रेकॉर्डर, कारण की त्यामध्ये आजी कोणाला काही सांगते का माझ्याबद्दल हे कळण्यासाठी त्याने केलेलं असतं. आणि तुम्ही पाहिलंच असेल की जानू देखील त्या ठिकाणी आजीला भेटायला गेलेली असते त्यांच्या घरी. आता ही सगळी माहिती जयंतला कळणार आणि त्याच्यानंतर जयंतला हे देखील कळेल की जानू जिवंत आहे म्हणून. तर पुढे खूप भयानक असे अपडेट घडणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.